विरंगुळा. छातीतली कळ. दोन दिवसापूर्वी छातीत मध्यभागी थोडी डाव्या बाजूला छोटी कळ आली. नंतर थोड्या वेदना जाणवत होत्या. घरच्यांच्या आग्रहाखातर डॉक्टरांची अपॉइंटमेंट पण मी घेतली. छातीत दुखतंय म्हटल्यावर मला लगेच अपॉइंटमेंट मिळाली. ई सी जी करता माझा नंबर लागतोय तोपर्यंत तिथले असिस्टंट डॉक्टर मला काही प्रश्न विचारत होते आणि त्याप्रमाणे नोटिंग्स घेत होते. वय एकोणचाळीस. तिनं चमकून माझ्याकडं पाहिलं. मी मनातल्या मनात म्हणालो, कायम लॅपटॉपवर काम करत असल्यामुळं हा जाड चष्मा लागला आणि अनुवंशिक असल्यामुळं टक्कल पडलं. बाकी काही आजार? नाही. काही व्यसनं? नाही नाही. डायबिटीस आहे का? ब्लड प्रेशर? नाही. वगैरे वगैरे अनेक प्रश्न विचारून झाले. प्रत्येक प्रश्न विचारताना ती माझ्या वाढलेल्या पोटाकडं बघत होती. मला वाटलं शर्टाचं काही बटन वगैरे उघडं आहे की काय, म्हणून मी जरा खाली वाकून बघितलं. तेव्हा मला कळलं की माझं पोट नसून त्याची चांगली गरगरीत ढेरी झाली आहे. ई सी जी वगैरे झाला आणि मग ते असिस्टंट डॉक्टर मला म्हणाले, आमचे मेन डॉक्टर आहेत, त्यांच्याशी कन्सल्ट करा. काही प्रॉब्लेम? मी जरा घाबरतच विचारलं. नाही नाही नाही, सगळं नॉर्मल आहे. मला जरा हुश्य झाला आणि मी मेन डॉक्टरकडं माझा नंबर यायची वाट बघत बसलो होतो. नंबर आल्यावर आत गेलो आणि बघितलं तर मेन डॉक्टर म्हणजे दुसरी तिसरी कोणी नाही तर माझ्या वर्गातली आरती साठे होती. स्कूल क्रश, बचपन का प्यार. एकतर्फाच होता म्हणून काय झालं. चाळीशीच्या जवळ आली तरी अजून तरुणपणाच्या खुणा तिच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. तसाच गोरा गुलाबी रंग, घारे डोळे, फक्त त्याच्यावर एक सोनेरी फ्रेमचा चष्मा मात्र लागला होता. वयाच्या मानानं खूप तरुण दिसत होती ती. चेहऱ्यावरचा ग्लो नव्यानं आला होता बहुतेक. त्यामुळं मी असा दिग्मूढ होऊन तिच्याकडं बघत राहिलो. तिच्यापुढं मीच वयानं खूप मोठा दिसत होतो. तिनं मला काही ओळखलं नाही की हा शाळेत आपल्याच वर्गातला आहे म्हणून. त्या ठिकाणी पेशंट नंबरनं ओळखला जात असे, त्यामुळं तिला माझं नाव देखील दिसलं नव्हतं. मी मनात म्हटलं, आपली ओळख नंतर दाखवावी, म्हणून मीही काही बोललो नाही. तिनं माझा ई सी जी वगैरे बघितला आणि सांगितलं, सगळं नॉर्मल आहे, काही काळजी करू नका, फक्त रेग्युलर बेसिसवर वॉकिंग करत जा आणि काही व्यसनांच्या सवयी वगैरे असतील तर त्या ताबडतोब बंद करून टाका. निघताना मी तिला विचारलं, तू एन I A सीची आरती साठे ना? ती आश्चर्यानं म्हणाली, हो. तुम्ही ओळखता का मला? मी तिची उत्सुकता अजून वाढावी म्हणून म्हटलं, एकोणीसशे नव्याण्णवच्या दहावीच्या बॅचला होतीस तू. अरे हो. ती आणखीन आश्चर्यानं म्हणाली. मग मी तिला म्हणालो, ओळखलंस का मला? ती म्हणाली, नाही खरंच नाही सर. तुम्ही कुठला विषय शिकवत होतात त्यावेळेला सर? नक्की छातीत दुखणं म्हणजे काय आणि हृदयात कळ येणं म्हणजे काय हे त्यावेळी मला जास्त कळलं. बाहेर आलो आणि त्या असिस्टंट डॉक्टरला म्हटलं, मला परत एकदा माझा ई सी जी काढायचा आहे. मला आत्ता आतमधून निघताना एक तीव्र कळ येऊन गेली. छातीतली कळ. सादरीकरण Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.